नमस्कार, माझं नाव अथर्व चेतन पळसोकर आहे. माझे वय 6 वर्ष 7 महिने आहे. मी दुसऱ्या वर्गात प्रवेश घेतलेला आहे. संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला आहे. मी द्वितीय गटातून भाग घेतलेला आहे. आज मी तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेतील 2 श्लोक म्हणून दाखवणार आहे. पहिला श्लोक, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। अर्थात गीतेच्या चौथ्या अध्यायात श्री भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितले, हे भरतवंशजा, जेव्हा जेव्हा खरोखर धर्माचा ऱ्हास होतो व धर्माचा उत्कर्ष होतो तेव्हा तेव्हा मी स्वतःला उत्पन्न करतो, म्हणजेच ज्ञानेश्वरी रूप धारण करून प्रगटतो. सज्जनांचे संरक्षण करण्यासाठी, दुराचारांचा विनाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगी युगी उत्पन्न होतो. द्वितीय श्लोक, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि। अर्थात गीतेच्या दुसऱ्या अध्यायात श्री भगवान कृष्णाने अर्जुनाला कर्माबद्दल सांगितले, हे अर्जुना, कर्मातच तुझा अधिकार आहे, कर्माच्या फलावर नाही. तू कर्मफलाचा हेतू होऊ नकोस, तसेच कर्म करणेही सोडू नकोस. ओम नमो भगवते वासुदेवाय. धन्यवाद.